Hello what's up people, तुम्ही बघत आहे आमचा सर्व निपाणीकरांचं यूट्यूब चॅनल Nipanikar Zone. तर मी आहे दर्शन. तर निपाणीकरांनो, आज तुम्हाला आम्ही शनी मारुती मंदिर दाखवणार आहे, विष्णू तीर्थ पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि शनी मारुती मंदिरच्या बाजूलाच दोन समाधी आहेत, ते समाधी कुणाचे आहेत ते तुम्हाला प्रश्न सोडणार आहे आम्ही. चला जाऊन बघूया. तर निपाणीकरांनो, हा मंदिरला स्मशान मारुती मंदिर पण म्हणतात. त्याचं कारण म्हणजे इथं स्मशानभूमी आहे, मागं बघू शकता स्मशान.
Chasing leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and
निपाणीकरांनो, हा शनी मारुती मंदिरची स्थापना कशी झाली म्हणजे हा शनी मारुती मंदिरची मूर्ती आपाप जमिनीतनं वरती उगून आलेला आहे आणि हा मंदिर निपाणीची सरकार सिद्धोजीराजे यांनी बांधलेला आहे. कारण आता शनी मारुती मंदिरच्या समोरच एक वाट जाते, तिथं विष्णू तीर्थ म्हणून एक चौकन पायरीची विहीर आहे. त्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते तिथं जाऊन सांगतो चला तुम्हाला. तर निपाणीकरांनो, हीच बघा ती विहीर, ह्या विहिरीला विष्णू तीर्थ म्हटले जाते.
On we'll go.
तर ह्या विहिरीचे वैशिष्ट्य असं आहे की सांगितलं जाते की ह्या विहिरीच्या आत एक छोटंसं मंदिर आहे. आम्ही छोटं असताना ऐकले होतं की ह्या विहिरीत दोन मोठे मोठे देव मासा होते म्हणून. तुम्ही सुद्धा हे ऐकलं असणार. आणि हा विहीर विष्णू तीर्थ हे सुद्धा निपाणीकर सरकारांचा आहे. आणि आम्हाला माहिती असलेला प्रकार, हे विहीर आता घोडे तेन धुवायला तेन वापरायला जायत होते. इथं बघू शकता अजून हे जे कडे तेन आहेत, घोडे तेन बांधायला इथं सगळ्या कोपऱ्याला एक एक कडा आहेत. आणि इथं चौकन पायऱ्याची विहीर आहे, ही पूर्ण खालीपर्यंत चौकन पायऱ्या आहेत. विहिरीच्या आत एक छोटंसं मंदिर आहे. निपाणीकरांनो, हे सुद्धा सांगितलं जाते की ह्या विहिरीच्या आत एक सुरंगी मार्ग आहे, ते निपाणीकर राजवाड्याला जाते. खरं हे खरं आहे का खोटं आम्हाला माहित नाही, तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. निपाणीकर ठीक आहे, शनी मारुती मंदिरच्या बाजूला ही दोन समाधी आहेत आणि समाधीच्या आत लिंग आहेत, शंकर भगवानांची लिंग आहेत. निपाणीकरांनो, तुम्हाला आमचा एक प्रश्न असणार आहे, हे दोन समाधी कुणाचे आहेत तर हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to